नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये ज्वेलर्स व्यापारी महेंद्र शेठ बाफना यांचा हा स्तुत्य उपक्रम. त्यांनी या ठिकाणी जे टेरेस बाग आणि पक्षी प्रेम हे तालुक्यामध्ये आकर्षण ठरत आहे की पक्ष्यांसाठी दैनंदिन खाण्यासाठी धान्य टाकत आहेत. त्याच पद्धतीनं छोटेखानी असलेली जी जागा आहे या जागेमध्ये त्यांनी बाग बनवलेली आहे आणि या टेरेस बाग ही फुललेली आहे आणि या टेरेस बागेच्या परिसरामध्ये त्यांनी फुलझाडं लावलेली आहेत, जे आपली महत्वाची सर्व झाडं या ठिकाणी त्यांनी ला लावलेली आहेत. फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत आणि त्याचबरोबर दैनंदिन वापरासाठी जी झाडं असतात ती या ठिकाणी शेकडो पक्षी धान्य खाण्यासाठी येत असतात. यांच्याकडे असणारे जे आहे गवती चहा आहे, फुलं आहेत. तर आम्ही जे महेंद्र शेठ बाफना आहेत यांच्याकडनं जाणून घेतोय की पक्ष्यांना सकाळी सकाळी ते खायला टाकतात. खायला टाकल्यानंतर पक्षी या ठिकाणी येत असतात. समोरच्या बिल्डिंगवर बसलेले पक्षी या ठिकाणी खायला टाकल्यानंतर ते जाग्यावर येत असतात आणि उडून ते इतरत्र जात असतात. तर या परिसरामध्ये सर्व बिल्डिंगवर हे पक्षी बसलेले असतात आणि ह्या पक्ष्यांना खाण्यासाठी तर या ठिकाणी महेंद्र शेठ बाफना यांचे नातू आहेत. काय नाव तुमचं?
क्रिश बाफना.
बरं, कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करताय की तुमच्या सर्वच झाडांना हे फळं लागलेली आहेत, काय सांगाल?
नमस्कार. ते त्याचं रेग्युलर मॅनेजमेंट असते. इथं तुम्ही बघू शकता, ड्रीप इरिगेशन दिलेलं आहे. रेग्युलर दहा पंधरा दिवसात कटिंग वगैरे होते. मग चांगलं फर्टिलायझर वगैरे दिलं जातं, खत वगैरे. मग आपलं गावरान शेणखत वगैरे पण दिलं जातं. मग कटिंग वगैरे असते. आणि आता तर पावसाळा आहे, नाहीतर उन्हाळ्यात पण पाणी न वेस्ट न जाता ते प्रॉपर झाडांना भेटायला पाहिजे. म्हणून त्यासाठी तुम्ही बघू शकता, ड्रीप इरिगेशन लावलेलं आहे, म्हणजे पाणी वाया पण नाही जाणार, सगळ्या झाडांना पण भेटणार.
बर, जे काही तुमच्याकडं शेकडो हजारो पक्षी या ठिकाणी येतात आणि ते इथंच धान्य खाऊन बाजूला वास्तव्यात, त्याबद्दल काय सांगतात? आणि पावसाळ्यामध्ये पण तुम्ही खाण्याची व्यवस्था केली?
इथं तीन बकेट आहे, तुम्ही बघू शकता, एक एक दोन आणि तीन. इथं दोन जे कॉर्नरचे आहे ते कबुतरांसाठी केलेले आहे आणि मधलं हे हे कावल्यांसाठी आहे आणि खाली पण एक लावलेलं आहे ते चिमण्यांसाठी आहे. मग हे महेंद्र शेठ आहे इथं, ते या शेठ
बर, तर या ठिकाणी महेंद्र शेठ आहेत. आम्ही त्यांना अ, या ठिकाणी शेठ अ, शेठची ही जी भूतदया आहे, पक्षी प्रेम आहे, हे वाखाणण्याजोगं आहे आणि
त्यांचं
ते समोर बसले आहे.
कौतुकास्पद ठरत आहे. आज समोर जे बसलेले पक्षी आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पक्षी येत असतात आजूबाजूच्या इमारतीवर. काय सांगाल हे पक्षी प्रेम आणि हे जे छोटेखानी जे वृक्षवल्ली, आम्हा सोयरे, वनचरे जी झाडं लावलेली आहेत, काय सांगाल?
बस एक मला आवड आहे आणि पावसाळ्यामध्ये पक्ष्यांना बाहेर खायला थोडं कमी भेटतं, पण आपण काही पूर्ण काही करू शकत नाही, पण एक फूल नाही फुलाची पाकळी, तर हा उपक्रम आम्ही केलेला आहे आणि क्रिशने मला सहकार्य केलेलं आहे.
बर, हा क्रिश जो आहे, जी नीटची परीक्षा झालेली आहे त्यामध्ये सातशे वीस पैकी किती मार्क पडले?
सहाशे पंचवीस.
सातशे वीस पैकी सहाशे पंचवीस मावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक स्कोर. पण एक गार्डनिंग आणि जे काही पक्षी प्रेम आहे ते या ठिकाणी दिसत आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात मावळामध्ये सुरू आहे आणि पाऊस सुरू असताना या ठिकाणी पक्ष्याच्या जे काही काळजी घेतली जाते त्यांना खाण्यासाठी जे किती टाइम धान्य ठेवता तुम्ही?
दोन टाईम, सकाळ आणि दुपारी.
हां,
आणि पक्षी का आजारी असेल तर त्यांना आम्ही औषध पाणी पण करतो.
बर, जे पक्षी आजारी आहेत त्यांना पाण्यामधनं औषध दिलं जातं. इथं पाणी पिण्यास पाणी पिण्यासाठी त्यांची व्यवस्था केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये औषध की पक्ष्यांना कुठला आजार होऊ नये अशी पूर्ण काळजी घेतली जाते.
उन्हाळ्यात पाणी.
की या ही टेरेस बा बाग आहे की टेरेस हल्ली टेरेसवर काही नसतं, पण या ठिकाणी पूर्ण कुंडीमध्ये मॅन.